Sarvmanthan news Maharashtra. Ahmednagar जिल्ह्यातील राहुरीतील दरोडा मारहाण करणाऱ्या तडीपार झालेल्या टोळीचा राहुरी परिसरात उच्छाद सुरूच आहे. जिल्ह्यातून तडीपारीची कारवाई होऊनही राहुरी परिसरातच ठाण मांडणाऱ्या टोळीतील पाच ते सहा जणांकडून एका तरुणाच्या डोक्यात दारूच्या बाटला फोडत लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना राहुरी शहरात दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घडली आहे. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास आकाश बाळासाहेब थोरात, वय वर्ष पंचवीस, राहणे मल्हारवाडी रोड, राहुरी हा तरुण राहुरी शहरातील जुने कोर्टाजवळ त्याची मोटारसायकल रस्त्याच्या कडेला लावून लघुशंकेसाठी थांबला होता. तेव्हा तेथे रोडच्या बाजूला उभे असलेले आरोपींनी काही एक कारण नसताना आकाश थोरात याला लाथाबुक्क्याने मारहाण केली. तसेच बियरची बाटली डोक्यात मारून जखमी केले आणि आकाश थोरात याच्या मोटारसायकलवर दगड मारून मोटारसायकलचे नुकसान केले. तू जर आम्हाला परत दिसला तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. जखमी झालेल्या आकाश थोरात याच्यावर अहमदनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्याने राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी सनी गोरख मेहत्रे आणि भारत भाऊसाहेब ढोकणे, दोघे राहणे राहुरी आणि दोन अनोळखी तरुण अशा चार जणांवर गुन्हा रजिस्टर नंबर एक चार चार सात ऑब्लिक दोन हजार तेवीस भांदवी कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे सहा, चारशे सत्तावीस, चौतीस प्रमाणे मारहाण आणि धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुरी परिसरात वाढलेली गुन्हेगारी आणि पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षेबाबत संताप व्यक्त होतोय. अहमदनगर जिल्ह्यातून काही महिन्यांपूर्वी एका टोळीला अठरा महिन्यांसाठी जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या आदेशान्वये तडीपार केले होते. संबंधित टोळीचा परिसरात वावर असल्याची चर्चा होती. त्याच टोळीने शहरामध्ये मोठा उच्छाद घातल्याची चर्चा आहे. जिल्ह्यातून तडीपार असूनही तालुक्यात वावरणाऱ्या टोळीला पोलीस प्रशासनाकडून अभय मिळत असल्याची चर्चा आहे. राहुरी पोलीस प्रशासनाच्या निष्क्रियतेबाबत चांगलाच संताप व्यक्त केला जातोय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार ज्ञानदेव गर्जे हे करीत आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.